बाई घाबरते, बाई घाबरते एकटं बिकटं राहण्याला, अंधाराला, लख्ख झगझगीत उजेडाला, अनोळखी व ओळखीच्याही परिसराला. बाई घाबरते दुपारी वाजणाऱ्या दारावरच्या बेलला, रात्रीच्या फोनला, न वाचलेल्या तारेला. बाई घाबरते सुंदर दिसण्याला, बाजूने जाणाऱ्या कोणत्याही पुरुषाला, सासूला, नवऱ्याला, मुलाला, पालीला, झुरळाला, उंदराला. बाई विखरून ठेवते बाईपण लाख गोष्टीमध्ये आणि जपत बसते पुन्हा कुंकवापासून ते गर्भाशयापर्यंतचे एवढे तेवढे तुकडे. बाई घाबरते, बाई घाबरते स्वतःच्या कोंडून न ठेवता येणाऱ्या मनाला, उधाणून उसळणाऱ्या देहाला, मेंदूच्या विचार करण्याच्या क्षमतेला. बाई घाबरते अखेरपर्यंत स्वतःला.